आपण पाहत आहात महाराष्ट्र Toडे न्यूज चॅनल. Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीतील ओबीसी आरक्षणाच्या संवेदनशील विषयावर एक महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया समोर आली आहे. माय solapur सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश गाडेकर यांनी सांगितले की महानगरपालिका आयुक्तांनी आम्हाला न्याय दिला आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात सविस्तर माहिती देताना त्यांनी सांगितले की.
नमस्कार, मी महेश गाडेकर, माय solapur सामाजिक संघ संस्थापक अध्यक्ष. अकरा अकरा दोन हजार पंचवीसला पंचवार्षिक मनपाची सार्वजनिक निवडणुकीचं आरक्षणच्या चिठ्ठ्या म हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये दाख काढण्यात आल्या आणि त्या आरक्षणाच्या चिठ्ठ्यांमध्ये ओबीसीच्या सत्तावीस जागेंच्या चिठ्ठ्या निघाल्या, परंतु दोन हजार सतराला अठ्ठावीस ओबीसीच्या जागा होत्या, म्हणजे मागासवर्गीयांच्या अठ्ठावीस जागा होत्या आणि ह्यावेळेस सत्तावीस झाल्या. सत्तावीस कशा झाल्या याची जरा सखोल चौकशी आम्ही केली आणि आमच्या निदर्शनात आलं की आपली फसवणूक झाली आहे. म्हणजे फसवणूक झाली म्हणजे कशी झाली, तर दोन हजार सतराला अठ्ठावीस पॉईंट त्रेचाळीस एवढं मेरिट होतंय आणि दोन हजार पंचवीसला सत्तावीस पॉईंट सत्तावन्न ही मेरिट होती, म्हणजे सत्तावन्न पॉईंट सत्तावीस. तर गेल्या वेळेस आम्ही प्रश्न केलता की तुम्ही एकोणतीस जागा करा, आमचा अठ्ठावीसच्या पुढं आहे. तर त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पन्नास पासिंग झालं तर आम्हाला एकोणतीस करता येतात. हा विषय माझ्या लक्षात होता आणि ह्यावेळेस आपण सत्तावीस पॉईंट सत्तावन्न आहे, म्हणजे पन्नास पासिंग आहे. मग तुम्ही गेल्या वेळेस आम्हाला एकोणतीस केला नाही तर ह्यावेळेस मग अठ्ठावीसला अठ्ठावीस ठेवा ही मागणी आम्ही केलती. ओंबासे साहेबांनाही माझी फोनवर संवाद झाला आणि ओंबासे साहेबांनी सांगितलं की मी याच्यावर दखल घेतो आणि तुम्ही, मी तर दखल घेतो पण तुम्ही न्यायालयीन प्रक्रिया मध्ये हे हे करा. आणि आम्ही हायकोर्टामध्ये आमची पूर्ण तयारी झालती, परंतु सोमवारी आमची तारीख लागणार होती, आमची रीट दाखल होणार होती, त्याच्या अगोदरच ओंबासे साहेबांनी ह्यात लक्ष घालून महाराष्ट्रातील अठ्ठावीस म्हणजे आठ महापालिकेवर हे एकंदरीत हे आहे की ह्याच पद्धतीनं गलथान झालेलं होतं, याची दुरुस्ती झाली आणि आम्हाला एवढं पक्कं माहीत होतं की मेरिटमध्ये आपण बसतो, अनेक याचिकामध्ये आपण जसे यशस्वी झालो त्यात ह्यात पण होऊ एवढी खात्री होती आणि आमचा संविधानावरचा विश्वास अधिक दृढ झाला. लोकशाही आज अधिक दृढ करण्यासाठी अशाच लढाई आम्ही जनतेच्या विश्वासावर लढत राहू एवढीच इच्छा. जय महाराष्ट्र.